नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. मित्रांनो, आता वात्सल्य आश्रम केसच्या खटल्याचा येत्या 20 दिवसांमध्ये निकाल लागणार आहे. त्यामुळे आता अर्जुन सायली चांगलेच हात दोन साक्षी आणि महिपतच्या मागे लागलेले आहेत. अर्जुनने तर आता साक्षीने कोर्टात सादर केलेले सगळे पुरावे खोटे आहे हे पुराव्यानिशी सिद्ध करून दामिनीला चांगलेच तोंडावर पाडलं आहे. तर महिपत आणि साक्षीच्या या सुनावणीमध्ये चांगले जिरले आहेत. तर आता कोर्टातून घरी आल्या आल्या दामिनी पहिले साक्षी आणि महिपतला भेटायला बोलवून घेते आणि ती महिपतला रागातच म्हणते की तुम्हाला अक्कल नाहीये का? तुमच्या केसमध्ये सगळे पुरावे खोटे वापरले गेलेत आणि त्यातच निदान तुमची वकील आहे, मला तरी या गोष्टी माहीत असायला हव्या होत्यात ना. तेव्हा आता महिपत म्हणतो, मला माफ करा वकील बाई, आमच्याकडून खरंच चूक झाली, पण आता आम्ही पुढे काय करायचं ते तुम्ही सांगू शकता का? आम्हाला वाचवू शकता का? तर दामिनी वकील म्हणतात, जर तुम्हाला साक्षीला वाचवायची असेल तर तुम्हाला एकाचा कोणाचा तरी बळी द्यावा लागेल. तो जोपर्यंत आपल्याला ही केस मधुभाऊंवर लोटता येते तोपर्यंत आपण त्यांच्यावर लोटणार, पण अर्जुनने खूपच पुरावे सादर केले तर मात्र आपल्याला या केसमध्ये पुढे प्रियाचे नाव करावे लागेल, म्हणजे साक्षी तरी निदान निर्दोष म्हणून सुटेल. महिपत आणि साक्षी कसलाही विचार न करता हो म्हणतात आणि प्रियाला अडकवण्याचे ठरवतात. तर आता शेवटच्या सुनावणीची तारीख आलेली असते. मग अर्जुन आणि सायलीच्या हाती साक्षी विरोधात ठोस पुरावे लागलेले असतात. तर आता सुनावणी चालू असताना अर्जुन सगळे पुरावे साक्षीच्या विरोधात देत होता, त्यामुळे सगळं काही साक्षीवरच जात होतं. तेव्हा दामिनी वकीलने ठरवल्याप्रमाणे आता ती प्लॅन एक्झिक्यूट करते आणि सगळ्यांमध्ये प्रियाला अडकवते आणि तिच्या विरोधातील खोटे पुरावे सादर करते. तेव्हा प्रिया खूप घाबरते. अचानक सगळा गेम तिच्यावर उलटला गेलेला असतो. तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ती आता कसलाही मागचा पुढचा विचार न करता कोर्टामध्ये सगळं काही खरं सांगून टाकते. खरा खून मी नाही केलाय, साक्षी मधुभाऊनी नाही केलाय, सगळा खरा खून साक्षीने केलाय आणि तेव्हाची मी विटनेस आहे, I witness आहे. तेव्हा मी दिलेली साक्षी खोटी होती. महिपतना धमकवलं तुम्हाला. प्रिया कोर्टात सगळं काही सांगते. मधुभाऊंच्या साईडने बोलते. प्रिया नाही तर साक्षीने खून केलेला आहे. आता दामिनी त्यांचा प्लॅन पुन्हा एकदा त्यांच्यावरच उलटतो. आता मित्रांनो, प्रियालाही तिने खोटं बोलल्याचं शिक्षा दिली जाते मित्रांनो. आणि मित्रांनो, यामध्ये साक्षी, प्रिया, महिपत सगळेच अडकून जातात.